त्यांच्यावर इन्क्वायरीज लावल्या. ते मुख्यमंत्री असताना त्या इन्क्वायऱ्या सुरू केल्या, मग त्यांना घरी बोलवून घेतलं. एक तर फाईल घरी आणलीच कशी, आणली तरी विरोधी पक्षांना ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले त्यांना दाखवली कशी, या सगळ्याची उत्तरं देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागतील आणि याचंही उत्तर देवेंद्र फडणवीस आणि अदृश्य शक्तीला द्यावं लागेल.
ताई, याच्यात सुनेत्रा वहिनींचं पण नाव आहे, सुनेत्रा वहिनींचं पण नाव आहे त्याच्यात. सुनेत्रा
हेच तर दुर्दैव आहे. पण राजदीप सरदेसाईंनी एक पुस्तक लिहिलंय, राजदीप सरदेसाईंनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्यात एक मोठा दावा आलेला आहे आणि हा खूप गंभीर विषय आहे, ज्या विषयाबद्दल अनेक वेळा मी स्वतः संसदेतही बोललेले आहे आणि माझ्या अनेक भाषणात आणि तुमच्या प्रत्येकाच्या चॅनलवर मी बोललेले आहे की एजन्सीजचा गैरवापर करून विरोधी पक्ष फोडणे, घरं फोडणे, पक्ष फोडणे हे पाप आणि असंविधानिक गोष्टी सातत्याने अदृश्य शक्ती करते आहे. ही गोष्ट मी वारंवार गेले दीड दोन वर्ष आणि फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित नाही, काश्मीर टू कन्याकुमारी तुमच्या चॅनलचा डेटा सांगतो की पंच्याण्णव टक्के इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी या केसेस विरोधी पक्षावर आहेत. आणि विरोधी पक्षावर जेव्हा, ज्याचा उल्लेख मी नाही या पुस्तकातही केलेला आहे की वॉशिंग मशीनच्या माध्यमातून ज्यांच्यावर आरोप भारतीय जनता पक्षाने केले त्याच लोकांना वॉशिंग मशीनमध्ये टाकून भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन करते. हे मी म्हणत नाहीये, मी तर म्हणतच आलेले आहे. आणि मी फक्त चॅनल्सवर नाही, मी पार्लमेंटवर ऑन रेकॉर्ड आईसचा उल्लेख केलेला आहे. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे income tax, C B I, E D, ज्याचा उल्लेख आजच्या सकाळच्या वर सकाळचा जे लोकसत्ता आजचा आहे त्याच्यात फ्रंट पेजला बातमी आलेली आहे. आणि त्याचबरोबर राजदीप सरदेसाईंनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याचा हा रेफरन्स आहे.
भुजबळांनी असं याच्यामध्ये दावा केलाय की ईडी पासून सुटका म्हणजे आमचा पुनर्जन्म झालेला आहे. ईडीची कारवाई वाचली आम्ही भाजपसोबत गेल्यामुळं, त्याचा एक आनंद सगळ्यांच्या नेत्यांच्या मनामध्ये होता, त्यामुळे आमच्या सगळ्यांची सुटका झाली असं त्या पुस्तकामध्ये दावा करण्यात आला.
अनेक गोष्टी त्या पुस्तकात आहेत. मला असं वाटतं की पुस्तक लिहिणाऱ्यांनी आणि ज्यांचा उल्लेख केलेला आहे, दुःख एकाच गोष्टीचं झालं ते वाचताना की या सगळ्या पुरुषांचे पण उल्लेख झाले. मला वाईट एकाच गोष्ट, आणि हे मी खूप मनापासून जड अंतःकरणातून म्हणते, त्याच्यात महिलांचाही उल्लेख झालेला आहे. वाईट ह्याचाच वाटलं की अदृश्य शक्ती ही फक्त पुरुषांच्या नाही महिलांच्याही मागे कशी लागते. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अदृश्य शक्तीने माझ्या तीन बहिणी वर केलेली I T ची रेड, एक नाही पाच दिवस, पूर्ण पाच दिवस रजनी इंदुलकर, नीता पाटील आणि विजया पाटील या माझ्या तीन मोठ्या बहिणी, या तिघींच्या घरी रेड कोणी केली तर अदृश्य शक्तीने केली. एक नाही पाच पाच दिवस त्यांच्या घरी रेड झाली आणि रेड होताना त्यांची नातवंड घरात होती, पा- दूध वेळेवर येत नव्हतं, गन स्टॉकिंग लोक फिरत होते. कधी याचा विचार अदृश्य शक्तीने केलाय की त्या मुलांवर काय वाटत असेल? त्यानंतर भुजबळ साहेबांचं कुटुंब, नवाब मलिकांचं कुटुंब, संजय राऊतांचं कुटुंब, अनिल देशमुखांचं कुटुंब, हे सगळे कशातून गेलेत, त्यांची कुटुंब कशातून गेलेत हे मी पाहिलेलं आहे. आणि आरोप करणारे देवेंद्र फडणवीस, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी आणि अदृश्य शक्तींनी याचं उत्तर द्यावं लागेल की जेव्हा कैलासवासी आर आर पाटलांवर यां सगळ्यांनी मिळून आरोप केला, त्या फाईलवरची फायनल इन्क्वायरी कोणी लावली तर ती देवेंद्र फडणवीसांनीच लावली, त्यांची मुख्यमंत्री म्हणून त्याच्यावर सही आहे. आणि त्याच केसमध्ये त्याच फाईलवर मुख्यमंत्री झाल्यावर जे विरोधात होते, ज्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले, त्या अजित पवारांना बोलून त्यांनी ती फाईल दाखवली. हा गुन्हा आहे. देवेंद्र फडणवीसांनी खरं तर त्यांच्यावर आपण खटला भरला पाहिजे, कारण का देवेंद्र फडणवीसांनी फक्त आप-, आम्हाला कुणाला नाही, या राज्याला फसवलं, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून, की ज्यांच्या ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले त्यांच्यावर इन्क्वायरीज लावल्या, ते मुख्यमंत्री असताना त्या इन्क्वायऱ्या सुरू केल्या, मग त्यांना घरी बोलवून घेतलं. एक तर फाईल घरी आणलीच कशी, आणली तरी विरोधी पक्षांना ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले त्यांना दाखवली कशी, या सगळ्याची उत्तरं देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागतील आणि याचंही उत्तर देवेंद्र फडणवीस आणि अदृश्य शक्तीला द्यावं लागेल.
ताई, याच्यात सुनेत्रा वहिनींचं पण नाव आहे, सुनेत्रा वहिनींचं पण नाव आहे त्याच्यात. सुनेत्रा.
हेच तर दुर्दैव आहे.